नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा किंग आर जादूची कांडी याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. किंग आर हे किंग आर हे प्रोडक्ट सव्वा लाख पीपीएम निम ऑइल असून हे तुमचं त्या ठिकाणी अळी नियंत्रणासाठी असेल, त्याचबरोबर थ्रिप्स नियंत्रणासाठी असेल, लाल कोळी असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर मिलीबग असेल, या संपूर्ण किडींवर त्या ठिकाणी नियंत्रण मिळवते. त्याचबरोबर किंग आर खोडकिडीवर त्या ठिकाणी काम करते. त्याचबरोबर किंग आर जमिनीतून जर आपण ड्रिपने पिकाला जर दिले तर मुळांपासून शेंड्यापर्यंत किंग आर तुमच्या त्या ठिकाणी पिकाला पंधरा दिवसांपर्यंत कडू ठेवण्याचं काम करते. त्याचबरोबर किंग आर हे जर आपण टाकीत मिक्स केलं तर तीन दिवस तुमची टाकी त्या ठिकाणी कडू राहणार. त्याचबरोबर हात सुद्धा तुमचे तीन दिवस कडू राहणार. काही छाप जरी मळली तरी त्या ठिकाणी तुम्हाला हात कडू राहणार आणि ते कडू लागणार. एवढं भयानक कडू असलेलं हे प्रोडक्ट आहे. तर आपणही त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये मका पीक असेल, मका पिकाला फवारणीमध्ये वापरा. त्याचबरोबर आपलं कांदा पीक असेल, कांदा पिकालाही फवारणीमध्ये वापरा. अद्रक पीक जर असेल तर अद्रक पिकाला आपण ड्रीपद्वारे सोडा. त्या ठिकाणी कंदकूज असेल, त्याचबरोबर तुमचं जी आळी पडते ती आळी असेल, संपूर्ण त्या ठिकाणी नायनाट होतो. त्याचबरोबर डाळिंब पिकातील खोडकीड असेल त्यालाही तुम्ही वापरू शकता. तसेच इतर कुठलाही भाजीपाला जर पीक असेल तर त्याला फक्त हार्वेस्टिंगच्या अगोदर आठ दिवस मारायचं. कुठल्याही प्रकारचं कीड त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पिकावर दिसणार नाही. तर आपण नक्की किंगारचा वापर करा. किंग आर जर आपल्याला हवा असेल तर Nextstep Agro services Loni Khurd येथे उपलब्ध आहे. नक्की आपण ते खरेदी करा आणि वापरा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.